हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्याला माहिती आहे की हळद खूप गुणकारी आहे. हळदीला खूप शुभ मानलं गेलं आहे आणि हळद लागल्याशिवाय लग्न होत नाही. हळदीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. हळदीचे जसे औषधीय गुणधर्म आहेत तसंच आपण धार्मिक गोष्टींमध्ये सुद्धा हळद जर वापरली तर आपल्याला त्याचे अनेक फायदे दिसून येतात. ते म्हणतात ना, पी हळद आणि हो गोरी. जसं आपल्या स्किनसाठी हळद ही महत्त्वपूर्ण आहे, जसं लग्नात वर वधूला हळद लागते आणि त्यानंतर त्यांचा रंग उजळतो, त्यांच्या चेहऱ्यात एक वेगळीच चमक येते, तसंच धार्मिक गोष्टींसाठी हळद आपण वापरू शकतो. म्हणजे हळदीचे काही आपण उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर मी तुम्हाला हळदीचेच आज काही उपाय सांगणार आहे. जे उपाय तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातले दुःख संकट दूर होतील, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुमची दरिद्री निघून जाईल, तुमचा गुरुग्रह मजबूत होणार आहे. पिवळा रंग आपल्या गुरुला प्रिय आहे. तर हळदीचे काही उपाय केले तर त्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो, म्हणजे आपलं गुरुचं पाठबळ आपल्याला मिळतं. तर तेच आज हळदीचे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. याबद्दलच मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असताल आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. एखाद्या मंदिरात हळद दान करायची, म्हणजे हळकुंड, जी अख्खी हळकुंड येते, जी कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, अशी हळकुंड आपण एखाद्या मंदिरात जर दान केली तर आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्या घरात पैशांची कधीही तंगी भासत नाही. आठवड्यातनं एकदा तुम्ही हे दान करू शकता. आणि जर तुम्ही दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा साईबाबांच्या मंदिरात हळकुंड दान केले तर तुमचा गुरुग्रह मजबूत होणार आहे, गुरुचं पाठबळ तुम्हाला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दररोज किंवा अशा शुभ दिवशी, म्हणजे गुरुवार, पौर्णिमा हे जे शुभ दिवस येतात किंवा सणावाराला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं. यामुळे घरातल्या कटकटी थांबतात, घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि घरातल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, घरातली इडापिडा निघून जाते. दररोज आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आणि त्याने आंघोळ करायची किंवा गुरुवारी करा. यामुळे जर तुमच्या घरात समस्या असेल, लग्न जमत नाही किंवा तुमच्या घरात कटकटी आहेत, तुमच्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही, घरात सगळ्यांचे वादविवाद होतात, कोणाचं कोणाशी पटत नाही किंवा एखादं तुमचं काम आहे तुम्ही करत आहात ते काम तुमचं पूर्ण होत नाही, तुम्हाला अडथळे येतात किंवा तुम्हाला एखादी वस्तू घ्यायची आहे ती घेतली जात नाही, काही ना काही तुम्हाला अडचणी येतात, तर त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग निघणार आहे. तुम्हाला खूप पैशांची कमतरता भासते आहे, म्हणजे तुमच्याकडे पैसा अजिबात नाही, आधी तुमचं खूप चांगलं होतं किंवा तुमच्याकडे पैसाच तुम्हाला खूप कमी पडतो आहे, काय करावं काही सुचत नाही, तुम्ही मेहनत खूप घेत आहात, तर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. एक हळकुंड घ्या आणि मौलीचा धागा येतो बघा, पिवळ्या रंगाचा, पिवळा आणि लाल रंगाचा येतो किंवा फक्त पिवळा येतो बघा, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो. पूजेच्या साहित्यात वापरला जातो, तो हातात घालायचा असतो बघा, तो आपण देवाचा धागा घालतो. तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यात एक अख्खी हळकुंड तुम्हाला बांधायची आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर ती गळ्यात घाला. दर गुरुवारी ती तुम्हाला गळ्यात घालायची आहे. नसेल शक्य तर ती हळकुंड तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे. हळूहळू तुमच्या पैशांचे मार्ग मोकळे होतील आणि तुमच्याकडे पैसा येईल. यासोबत तुम्हाला कष्टसुद्धा करायचे आहे. तुमची मुलं अभ्यास करत नाही, तुमचं ऐकत नाही किंवा त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, अशा गोष्टी होत असेल किंवा तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नाही, आर्थिक परिस्थिती तुमची बिकट आहे किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात सुख नाही आहे, नवरा बायकोचे भांडणं होत असतील तर तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्हाला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि ती डाळ तुम्हाला रात्री भिजवायची आहे आणि गुरुवारी सकाळी ती तुम्हाला छान स्वच्छ धुवायची आहे आणि धुतल्यानंतर बिना मिठाची कणिक मळायची आणि त्या कणकेच्या गोळ्यात ती हरभऱ्याची डाळ थोडीशी घ्यायची आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि गूळ टाकायचा थोडा आणि त्याचा लाडू करायचा आणि त्याची पोळी तुम्हाला करायची आहे. त्याची पोळी करून ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. 11 किंवा 21 गुरुवार असं तुम्ही गाईला ती पोळी खाऊ घाला, एक खाऊ घातली तरी चालेल. तुमच्या मनातली कुठली इच्छा असो, आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, तुमच्या मुलांचे काही प्रॉब्लेम आहेत तर ते दूर होणार आहे. हे तुम्ही कोणासाठी करू शकता, म्हणजे मुलांसाठी आई करू शकते किंवा नवऱ्यासाठी बायको करू शकते किंवा सासूसाठी सून करू शकते. दुसऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे दुसऱ्यांची काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला यश येत नाही, कोणतंही तुम्ही काम करता ते होत नाही आणि तुमच्या अडचणी वाढत चालल्या आहेत तर तुम्हाला दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही पूजा करत असणार किंवा नसणार, दररोज तुम्हाला हळदीचा एक टिळा तुमच्या कपाळी लावायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर गणपती बाप्पांना हळद लावा, म्हणजे त्यांच्या कपाळी लावा आणि तीच हळद तुम्हाला तुमच्या कपाळी लावायची आहे. असं जर तुम्ही दररोज केलं, हळदीचा असा टिळा लावला तर तुमचा गुरुग्रह मजबूत होणार आहे आणि तुमच्या या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. जर कोणाला असा प्रॉब्लेम असेल की रात्री झोपेत वाईट स्वप्न दिसतात किंवा रात्री झोपेतनं जाग येते, भीती वाटते, असं काही होत असेल तर जो व्यक्ती झोपत असेल त्याच्या बाजूला म्हणजे उशीच्या बाजूला तुम्हाला एक हळकुंड ठेवायची आहे. ती कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. अशी हळकुंड तुम्हाला जी व्यक्ती झोपते त्याच्या उशीच्या बाजूला ठेवायची आहे. यामुळे काय होईल की वाईट स्वप्न दिसणार नाही आणि कशाची भीती वाटणार नाही आणि झोप व्यवस्थित लागेल. आणि हळकुंड चेंज करायची गरज नाही, सकाळी ती उचलून घ्यायची, परत रात्री झोपताना ती तिथेच ठेवायची आहे. असं तुम्हाला दररोज करायचं आहे. थोड्या दिवसातच तुम्हाला याचा फरक दिसणार आहे.
तुमचा एखादा बिझनेस आहे तो चालत नाही आहे, तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत आहेत, पैसा तुमच्याकडे येत नाही, तर यासाठी म्हणजे बिझनेस चालण्यासाठी, बिझनेसमध्ये गती येण्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. 5 गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आणि तिथे तुम्हाला 11 किंवा 21 हळकुंड घ्यायचे आणि त्याची माळ गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि ती अर्पण केल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. असं तुम्ही सलग 5 गुरुवार करा, तुम्हाला नक्की याच्यात रिझल्ट दिसणार आहे. म्हणजे एक गुरुवारमध्येच तुम्हाला रिझल्ट दिसेल, तुमचा बिझनेस चालू लागणार आहे. तर असे हे मी तुम्हाला हळदीचे काही छोटे छोटे आणि अनुभवसिद्ध उपाय सांगितले. मेहनत करा, कष्ट करा आणि यासोबत हे उपायही करा, म्हणजे तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. मला कमेंटमध्ये तुम्हाला याचा काय फायदा झाला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.